मानवत परभणी जिल्ह्याच्या मधोमध वसलेली ऐतिहासिक वारसा लाभलेली पुरातन नगरी. कधी काळी एक विकासापासून कित्येक मैल दूर असणारं गाव, पण हे मानवत म्हणजे मुख्य जिल्ह्यातील एक मुख्य बाजारपेठ होती बरं का. कपड्यांची ही प्रसिद्ध पेठ, व्यापारी ग्राहकांनी फुललेली एक प्रसिद्ध बाजारपेठ. पण विकासाची कमतरता होती. रस्ते नव्हते, पावसाळ्यातले हाल तर विचारूच नका. अत्यंत धार्मिक आणि सुजान वृत्तीचे इथले नागरिक यामुळे दुःखी होते. पण म्हणतात ना, अंधारामागून प्रकाश येतो. तो प्रकाश एका सच्चा जनसेवकाच्या पदार्पणाचा होता. डॉक्टर अंकुश लाड, मानवतचे लाडके डॉक्टर साहेब. डॉक्टर अंकुश लाड या तरुणानं सामाजिक आणि राजकीय जीवनात पदार्पण केलं. हा तरुण शहरातील समस्यांचा विचार करू लागला. या विचारानं त्याच्या मनात जनसेवेचा अंगार पेटला. तो असा धगधगला की अक्षरशः नवं मानवत त्याने निर्माण केलं. आज मानवतचा विकास बघताना मोठमोठ्या शहरातील लोक अवाक होतात. आणि एका नव्या क्रांतीची सुरुवात झाली. समाजकारण करता करता नागरिकांच्या आशीर्वादानं डॉक्टर साहेबांनी मानवत शहराचे नगराध्यक्ष म्हणून सूत्र स्वीकारले. त्यांनी केलेलं काम केवळ अवर्णनीयच, कारण त्याचं वर्णन शब्दात मांडता येणार नाही, एवढं ते मोठं आणि भव्य आहे. डॉक्टर साहेब स्वतः प्रखर शिवप्रेमी आणि इतिहासप्रेमी. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा शहरात व्हावा म्हणून त्यांनी जंगजंग पछाडलं, प्रचंड प्रयत्न केले आणि तो दिवस आला. युगप्रवर्तक शिवछत्रपतींचा पुतळा मानवत शहराच्या मुख्य चौकात उभा राहिला. हा पुतळा मराठवाड्यातल्या मोजक्या विशाल पुतळ्यांपैकी एक आहे. भव्य सोहळा झाला, अवघी रयत आनंदली. डॉक्टर साहेबांनी त्यानंतर मागं वळून पाहिलं नाही. संविधान करते, बोधिसत्व, विश्वरत्न, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं बांधकाम त्यांनी सुरू केलं. थाटात लोकार्पणही करून टाकलं. महामानवाला आदरांजली वाहिली. ऋणातून मुक्त होण्याचा छोटासा प्रयत्न केला. श्री विठ्ठल मंदिर हे शहरातलं जुनं मंदिर, भाविकांचं अढळ श्रद्धास्थान. स्वामी दिव्यानंदपुरीजी महाराज, आचार्य महामंडलेश्वर एक हजार आठ स्वामी मनीषानंदपुरीजी महाराज, पूज्य भारतीताई यांचं पवित्र वास्तव्य इथं राहिलं. या पवित्र जागेला जीर्णोद्धाराची आवश्यकता होती. डॉक्टर साहेबांनी या मंदिरांचा जीर्णोद्धार केला, भाविकांच्या भावना जपल्या.
सामाजिक बांधिलकी जपत अठरा पगड जातींना सोबत घेऊन डॉक्टर साहेबांनी न भूतो न भविष्यती कार्य करून दाखवलं. क्षत्रिय समाज सभागृह, लुंबिनी नगर इथं बौद्ध विहार, संत शिरोमणी सावता महाराजांच्या नावे भव्य देखणं प्रवेशद्वार, लिंगायत समाज स्मशानभूमी बांधकाम, ब्राह्मण समाज सभागृह, भावसार समाज सभागृह, हटकर समाज सभागृह, धनगर समाज सभागृह, राठोड समाज सभागृह, पंचवटी कॉलनी सभागृह आणि मंदिर, शिवाजीनगर सभागृह, पद्मशाली समाज सभागृह, तसेच श्रीकृष्ण मंदिर, शिपाई बिरादरी समाज सभागृह, अन्सारी समाज सभागृह, बडे कुरेशी समाज सभागृह, छोटे कुरेशी समाज सभागृह, कटारे मारुती मंदिर सभागृह, संत जगनाडे महाराज प्रवेशद्वार, मरकज मस्जिद, बागवान समाज सभागृह आणि दुकान केंद्र, तेली, सुवर्णकार, सुतार, चर्मकार समाजासाठी सभागृहे यासारखी शेकडो देखणी कामं डॉक्टर साहेबांनी हाती घेत पार पाडली. इतिहास घडवला. माँसाहेब जिजाऊंच्या नावानं सभागृह उभा करत शिवमातृत्वास अनोखं अभिवादन केलं. मानवतवासियांच्या कचऱ्याचा प्रश्न निकाली काढत घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प हाती घेतला. तो पूर्ण करत मानवतकरांना घाणीच्या साम्राज्यातून मुक्तता मिळवून दिली. शहरात माहेश्वरी समाजाच्या श्रद्धास्थानाला महत्त्वाचं स्थान प्राप्त करून देत डॉक्टर साहेबांनी महेश स्तंभ उभा केला. आचार्य गोविंदगिरीजी महाराज यांनी डॉक्टर साहेबांचं मन भरून कौतुक केलं, आशीर्वाद दिले. प्रत्येक सार्वजनिक कार्यक्रमात भरीव योगदान डॉक्टर अंकुश लाड यांनी दिलं. पूज्य संत महंतांच्या हजारो मानवतकरांच्या उपस्थितीत दसरा मेळावा, भव्य रावण दहन सोहळा, नवरात्र उत्सवात देखणे सांस्कृतिक कार्यक्रम, भीमजयंती उत्सव सोहळा, गणेश उत्सवात योगदान, दीपावली निमित्त दीपोत्सव सोहळा असे शहरातील विविध स्तरातील नागरिकांना एकजूट करणारे उपक्रम डॉक्टर साहेबांनी राबवले. शहरात ज्येष्ठांना, महिलांना, लहान मुलांना फिरण्यासाठी, व्यायामासाठी अद्ययावत सर्व सोयी सुविधांयुक्त उद्यान विकसित केलं. शहराचा पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी डॉक्टर साहेबांनी एक्सप्रेस फीडरची उभारणी केली. या द्रष्टा नेत्याचं मानवत शहरात चक्क सेवन स्टार सुविधा उपलब्ध करून दिल्यात. यावर कोणाचा विश्वास बसेल काय? शहरात नवीन झाडं लावली. पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी नवीन विशाल क्षमतेच्या टाक्या उभ्या केल्या. डॉक्टर साहेबांच्या सौंदर्य दृष्टीचं सर्वोच्च उदाहरण पोलीस स्टेशन समोरील असणाऱ्या जुन्या आडाला त्यांनी चमत्कारिकपणे अत्यंत सुंदर अशा गरुड शिल्पात परावर्तित केलं. लोकशाहीत लोकमताची ताकद काय असते ती नागरिकांना दाखवून दिली. विजेचे प्रश्न निकाली लावले. शहराला अंधारमुक्त केलं. शहर आज ट्यूबलाईट मुक्त आहे. मृत व्यक्तींचा अंतिम प्रवास सुखनैव व्हावा यासाठी स्वर्गरथाची महत्वाकांक्षी योजना कार्यान्वित केली.
मानवत शहराची नगरपालिका पाहिली तर भले भले तोंडात बोटं घालतात. चक्क फाईव्ह स्टार नगरपालिका. मानवत शहरानं काहीतरी पुण्य केलं, त्या सुकृतांचं फळ म्हणून डॉक्टर साहेबांसारखा विकास पुरुष लाभला. ज्या ठिकाणी नागरिकांचे प्रश्न सोडवले जातात त्या नगरपालिकेची अत्यंत भव्य इमारत एखाद्या मोठ्या अत्याधुनिक प्रासादासारखी आहे. मानवत शहराचा सुवर्णोदय झाला. प्रचंड प्रचंड काम झालं. अवघी रयत सुखी झाली.
काम करणाऱ्या माणसाला द्यायचो.
विकास काम नाही ते डॉक्टर साहेबांना चांगले केले, उगा नाही काय म्हणायचं.
भरपूर समाजासाठी जागा पण दिल्या त्यांना, त्यांच्या म- मंगल कार्यालयासाठी जागा दिल्या.
विकास केला माणूसचा, टोटल विकास केला. एकशे एक टक्का संधी डॉक्टर साहेबालाच.
मानवत सारखी सुधारणा परभणी जिल्ह्यात कुठंच नाहीये.
रोड सगळे झाले जवळपास, आता कुठलाच रोड राहिलेला नाही शिल्लक.
यापुढील भव्य दिव्य कामं प्रस्तावित आहेत. त्यासाठी डॉक्टर साहेबांना आपणा सर्वांचा जनादेश हवा आहे. तो जनादेश मिळणारच आहे, कारण ही निवडणूक डॉक्टर अंकुश लाड यांची नाही आहे. ही निवडणूक आहे सर्वसामान्य माणसांची, ज्यांच्या उत्थानासाठी डॉक्टर साहेबांनी सुवर्ण स्वप्न पाहिलं आहे. आपल्या अमोघ नेतृत्वानं डॉक्टर साहेबांनी मंजूर केलेली आणि प्रस्तावित कामं अविरतपणे अखंडपणे सुरूच आहेत. भविष्यात शहरात वीर शिरोमणी महाराणा प्रताप पुतळा, प्रशस्त व्यापारी संकुल, क्रीडा संकुल, पाणीपुरवठा योजना, भूमिगत गटार योजना, तलाव सुशोभीकरण, सांस्कृतिक नाट्यगृह, ग्रंथालय आणि अभ्यासिका, रंगार गल्ली येथील देवी मंदिर सुशोभीकरण, बुद्धनगर स्मशानभूमी, संत सावता महाराज सभागृह, तेली समाज सभागृह, नवीन अद्ययावत अग्निशमन गाडी, वाहन आधारित शिडी, नृसिंह मंदिर सुशोभीकरण, अद्ययावत व्यायामशाळा, हिंगलाज माता मंदिर सुशोभीकरण, नगरेश्वर मंदिर सुशोभीकरण, उभा महादेव मंदिर पर्यटन दर्जा आणि सुशोभीकरण, बेलदार समाज सभागृह, पंचशील नगर येथे भव्य बौद्ध विहार उभारणे, ग्रामदैवत रेणुका देवी मंदिर सुशोभीकरण, हे सगळं करून दाखवण्याचा अट्टाहास आपल्या या विकास पुरुषानं घेतलाय. आपणा सर्वांसारखी जीवाभावाची माणसं डॉक्टर अंकुश लाड यांच्यासोबत असताना फिकीर कसली आहे. ही कामं देखील लिलया पार पाडत महाराष्ट्र आणि देशभरातील शहरांना मागे पाडण्याचा महापराक्रमी विचार डॉक्टर साहेबांनी मनात घेतलाय. आणि सर्वांना माहीत आहेच, एकदा या पठ्ठ्यानं काम करण्याचं मनावर घेतलं की पूर्ण करायचं सोडत नाही. त्यामुळं या निवडणुकीत आपणा सर्वांनी एकमतानं एकजुटीनं या विकास पुरुषाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं. ती काळाची गरज आहे, शहराची गरज आहे. माता भगिनी, युवक, शेतकरी, विद्यार्थी सर्वांची ती सामूहिक जबाबदारी आहे की आपला हा रणधुरंधर नेता व त्याचे सर्व सहकारी नगरसेवक पदाचे उमेदवार प्रचंड बहुमतानं मानवतच्या नगरपालिकेत पोहोचले पाहिजेत. हा संकल्प घ्या.
विकासाची ही लढाई, ही चळवळ पूर्णत्वाला नेण्यासाठी मानवत शहराच्या या सरसेनापतीला महाप्रचंड जनमताची शक्ती द्या, हीच कळकळीची विनंती आपणा सर्वांना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. निवडणूक निशाणी घड्याळ, घड्याळ, घड्याळ. घड्याळ मानवतच्या प्रगतीचं, घड्याळ मानवतच्या सर्वांग सुंदर समृद्धीचं. मानवत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार लाड राणी अंकुश, निशाणी घड्याळ. चला तर मग घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबा, भरघोस मतांनी विजयी करा.